दोन मार्च एकोणीसशे तीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह सुरू करण्यात आला. तीन मार्च एकोणीसशे तीसपासून आंबेडकरांच्या पंधरा हजार दलित अनुयायांनी मंदिराभोवती धरणं आंदोलन सुरू केलं होतं. काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनानिमित्त दोन मार्चला Republican Party of India Athawale गट आणि पी एल ग्रुपच्या वतीनं अभिवादन महामेळावा धम्म संस्कार विधीचं आयोजन करण्यात आलंय. आचार्य महामंडलेश्वर श्री महंत सुधीरदास महाराज हे कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित राहणार आहेत. Republican Party of India Nashik यांच्या जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे आणि पी एल ग्रुपचे अध्यक्ष भूषण लोंढे यांनी काळाराम मंदिरामध्ये मेळाव्याच्या आयोजनाच्या प्रसंगी एकोणतीस फेब्रुवारीला पाहणी केली. या मेळाव्याला बहुसंख्येनं नागरिकांनी उपस्थित राहावं असं देखील आवाहन करण्यात आलंय. या मेळाव्याच्या प्रसंगी अधिक माहिती पी एल ग्रुपचे अध्यक्ष भूषण लोंढे यांनी दिली.
सर्वप्रथम तमाम स्वाभिमानी जनतेला क्रांतिकारी जय भीम. आज Republican Party of India Athawale गट पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्याच्या वतीने श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह महामेळावा या ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी आपण उपस्थित राहावे हीच विनम्र अपेक्षा. जय भीम, नमो बुद्धाय, जय महाराष्ट्र.
आरपीआय जिल्हा अध्यक्ष Prakash Londhe, P L group Maharashtra राज्य संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे, मनाली जाधव, पवन क्षीरसागर, अमोल पगारे, समाधान जगताप, विकी लोंढे, भुऱ्या जगताप, केतन भुजबळ, बाळासाहेब सोलशे, राहुल गायकवाड, आनंद शिंदे, राहुल जाधव, सरपंच तुषार पवार यावेळी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.